नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी बसस्टँड समोरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्यास विविध मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच भंते आनंद यांनी आपल्या सुमधुर वाणीने बुद्ध वंदना घेऊन संदेश दिला. या प्रसंगी माजी राज्यमंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय वाघचौरे, रेणुका सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे, दत्ता गोरडे, नंदलाल काळे, सोमनाथ परदेशी, जगन मामा साळवे, दशरथ आडसूळ, बाबासाहेब गायकवाड, संजय खडसन, राजू चाबुकस्वार, एकनाथ दिलवाले, प्रकाश दिलवाले, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाबा अडसूळ, ज्ञानदेव अडसूळ, राजेंद्र उगले आदींनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. भीम अनुयायी सकाळी रॅलीने पुतळा परिसरात दाखल झाले, तर सायंकाळी शहरातील श्रावस्ती बुद्धविहार पॉवर हाऊस येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यात डीजेच्या तालावर महिलांसह अनेक तरुण तरुणी, अबाल वृद्ध थिरकताना दिसत होते. याप्रसंगी पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरे, महिला पोलीससह इतर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.